मी कसोटी क्रिकेटमधून निवृत्ती घेतोय, विराट कोहलीने कळवले. भारतीय क्रिकेट क्षेत्रातील एक मोठी माहिती समोर येते आहे. भारतीय क्रिकेट संघाचा कर्णधार रोहित शर्मानंतर दिग्गज फलंदाज विराट कोहलीने देखील कसोटी क्रिकेटमधून निवृत्ती घेण्याची इच्छा व्यक्त केली आहे. मी कसोटी क्रिकेटमधून निवृत्ती घेतोय असं विराट कोहलीने BCCIला कळवलेलं आहे. मात्र BCCIने विराट कोहलीला निवृत्तीबाबत फेरविचार करण्यास सांगितलेला आहे. आगामी इंग्लंडसारखा महत्त्वाचा दौरा आहे, त्यामुळे निवृत्तीबाबतचा फेरविचार करावा अशी विनंती BCCIने विराट कोहलीला केली आहे. दरम्यान विराट कोहलीने अद्याप निवृत्तीबाबत कोणतीही अधिकृत घोषणा केलेली नाही. विराट कोहलीने बॉर्डर गावस्कर ट्रॉफीत भारताकडून शेवटचा कसोटी सामना खेळला होता आणि या सिरीजमध्ये विराट कोहलीची कामगिरी निराशाजनक झाली होती. त्यामुळे त्याने केवळ पर्थ कसोटीत शतक केले होते. मात्र त्यानंतर विराट कोहलीच्या बॅटमधून धावा आटल्या होत्या. त्यामुळे बॉर्डर गावस्कर सिरीजमध्ये ऑस्ट्रेलियाकडून टीम इंडियाचा 1-3 असा पराभव झाला होता. विराट कोहलीने जून 2011मध्ये कसोटी क्रिकेटमध्ये पदार्पण केलं होतं. त्याने वेस्ट इंडिजच्या संघाविरोधात पहिला सामना खेळला होता. विराट कोहलीने आपल्या कसोटी कारकिर्दीत एकूण 123 कसोटी सामने खेळले आहेत. त्यामुळे 210 डावांमध्ये विराट कोहलीने 46.85च्या सरासरीने 9230 धावा केल्या आहेत. यामध्ये 30 शतकं, 31 अर्धशतकांचा समावेश आहे. रोहित शर्माची कसोटी क्रिकेटमधून निवृत्ती. भारतीय क्रिकेट संघाचा दिग्गज सलामीवीर रोहित शर्माने कसोटी क्रिकेटमधून अचानक निवृत्ती घेत सगळ्यांना आश्चर्याचा धक्का दिला आहे. क्रिकेटच्या जगात सगळ्यात मोठ्या फॉर्मॅटमध्ये त्याचा अलीकडचा फॉर्म चांगला राहिलेला नव्हता आणि कसोटीमधून निवृत्ती जाहीर केली असली तरी रोहित एकदिवसीय क्रिकेट खेळत राहील. 2024च्या T20 विश्वचषकानंतर रोहित शर्मा आणि विराट कोहलीने T20 आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती घेतली होती. Bureau report, SBN Marathi, Delhi.